जोपर्यंत नजर जाते तोपर्यंत Traffic जाम आहे. विश्वभाऊने बघा आपल्याला गाडी कशी नाथ बांधून दिली एकदम. जाळी पण आज एकदम युनिक मारू आपण. बाकी बघा अक्षयने नाशिक जाळी मारतोय अक्षय. बघा मित्रांनो नाशिक जाळी कशी प्रॉपर दिस. आपल्याला बेंड मारावं लागेल. आपल्या गाडीचे ना दोन्ही पण बल्ब उडालेले आहेत, कारण कालच्या ट्रिपला आपल्याला हाल झाले. आपले नितीन भाऊ पिंगळे भेटलेत, म्हणजे हॅशटॅग नाशिकवाला रिस्क येतो इश्क. पूर्ण गाडी टोटल लॉस झाली आहे. आता अक्षय रायडरचे फरमाईश आहे की आज द्राक्ष गाडी. तर हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर बघा मित्रांनो, गुड इव्हनिंग म्हणजे गुड नाईटचा टाइम झालाय, रात्रीचे साडे दहा वाजलेत. आणि मित्रांनो मला ऑर्डर आली ती मागच्या vlog मध्ये जर बघितलं असेल मित्रांनो तुम्ही, तर आपण हिम्मतनगर गाडी खाली करून आलो. मी vlog तिकडेच एंड केलता. तर बघा मित्रांनो आता घरी जेवण वगैरे केलं, आवरलं वगैरे आणि बघा निघालोय. तर मित्रांनो आपल्याला आता जायचंय सगळ्यात पहिले मयूर अण्णाच्या घरी. मयूर अण्णाच्या घरून आपल्याला कॅरेट टाकून नाईट तळ्याला भरायला जायचंय. आज आपल्यासोबत अक्षय रायडर पण येणार आहे. अक्षयला पण मी मयूर अण्णाच्या घरी बोलून घेतलंय. तर चला मित्रांनो हा vlog तुम्ही बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा मित्रांनो इथं आपले पिनवामा पण आले आहेत. पिनवामा अहमदाबाद खाली करून आले आणि आपल्याला पिनवामाच्या गाडीतून कॅरेट घ्यायचे आहे, कारण आपली गाडी मित्रांनो आज हिम्मतनगर नाही तर अहमदाबाद भरणार आहे. काय म्हणणं आहे तुमचं मामा? हा दमले का? बघा अकरा वाजून चार मिनिटं झालेत आणि पिनवाच्या गाडीतून आपल्या गाडीत बघा कॅरेट क्रॉसिंग मारले आणि आपल्या गाडीत जे हिम्मतनगरचे कॅरेट होते ते इथं बघा मयूर अण्णाच्या घरी खाली करून ठेवले. आपल्या अक्षय रायडर जाळी मारताय, पिनवामा चाललाय बघा हिशोब कॅरेट, कारण पिनवामा जाणार आहे आता घरी, ही गाडी भरायला चाललेत मयूर अण्णा. त्याच्यामुळं हे सगळं आमच्या ट्रान्सपोर्टचे मॅनेजर आहेत पिनवामा, छत्रपती शासन ट्रान्सपोर्टचे manager mister Shyam Barse. Finally आपल्या गाडीतले कॅरेट वगैरे क्रॉसिंग झाले. पिनवामा बघा त्यांची ड्युटी संपली आहे तरी पण गाडी वगैरे धुवून चुवून देत आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, बघा सकाळ सकाळी सात वाजता लेबर वगैरे बसलेत आणि निघालो आपला आता बागात गाडी भरायला. मित्रांनो रात्री इथं दोन वाजता येऊन गेलो होतो आणि गाडी चालवला अक्षय होता, त्याच्यामुळे मी झोपलेलो होतो. मी घरून निघालो तेव्हाच अक्षयने आणलं डायरेक्ट इथं गाडी पोहोचवली होती. तर मित्रांनो इथून आपल्याला जायचंय आता खेडल्याला गाडी भरायला. तर बघा मित्रांनो निघालोय, लेबर वगैरे बसवले, सुपरवायझर आहेत त्यांना घेतलंय. तर चला निघूया बागेत, सात वाजलेच. बघू मित्रांनो आजची लोडिंग आपली आज किती वाजता कंप्लीट होती ते. मित्रांनो फायनली बागेत आलो होतो. बघा आपल्या गाडीतले जे एमटी कॅरेट होते ते बाग लांब आहे त्याच्यामुळे गाडी इथं लावली आणि ट्रॅक्टरमध्ये एमटी कॅरेट घेऊन चाललेत. बघा बाग तिकडे आहे मित्रांनो त्या साईडला, तिकडे काय आपली पिकअप जात नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी इथं त्यांच्या घरी इथंच आपली गाडी उभा केली आणि ट्रॅक्टरमध्ये ते एमटी कॅरेट घेऊन चाललेत. आणि भरलेले कॅरेट पण आपल्याला इथंच पोहोचतील, आपली गाडी इथंच लोड होईल. तर सात वाजून सत्तेचाळीस मिनिटं झालेत, आता आलोय पोहोचलोय बागात. बघू आता गाडी भरायला किती वेळ लागतो किती नाही. आज आपल्याला लोडिंगसाठी काळे द्राक्ष आहेत. तो कोणता प्रकार आहे शेतकरी हा?
किंगबेरी.
किंगबेरी. बघा मित्रांनो किती जाड जाड मोठ मोठा घड आहे. बघा हातात बसत नाही एवढा मोठा घड आहे. हे बघा किंगबेरी मित्रांनो, द्राक्षात पण खूप प्रकार आहे, मला एवढं माहीत नव्हतं. बाकी मला फक्त सोनाका आणि थॉम्सन हे दोनच प्रकार माहीत होते. बाकी बघा हा आपल्याला आज भरायचा आहे किंगबेरी. तर मित्रांनो साडे दहा वाजलेत, एक झोप पण झाली माझी. परत एकदा येऊन झोपले बाहेर मस्त. बघा इथे शेड होतं चांगलं भारी, इथं कॅरेट वगैरे आथरले, त्याच्यावर हा कागद आथरला मस्त. परत एकदा झोपून घेतलं. हे बघा चिंचेचं झाड आहे मस्त पैकी, गार सावली. आपली माऊ इथं उभं केली मित्रांनो. गाडीत झोपायचं काय नाही, गाडीत अक्षय पण झोपलेला होता, त्याला झोपेन त्याला झोपायला जागा होईना, मला जागा होईना. त्यातल्या त्यात गाडीवर ऊन आलं, त्याच्यामुळे मस्त पैकी इथं कॅरेट वगैरे आथरले. इथं परत एकदा झोपून घेतो. आता शेतकरी डबा घेऊन येईल, जेवण वगैरे करायचं आणि परत झोपून घ्यायचं. जोपर्यंत गाडी लोड होत नाही तोपर्यंत आराम करून घ्यायचा, कारण एकदा गाडी भरून निघालं की आपल्याला मग सुट्टी नॉट. बघा शेतकरी गुंडोबा आलाय, चपाती आहे, बाकी मसाले भात, लोणचं आणि याच्यात भाजी आहे, कसली मटकीची भाजी. बघा आपल्या अक्षय रायडरला उठवलं, अक्षय रायडर फ्रेश वगैरे झाला. तर मित्रांनो चल जेवण वगैरे करू. अजून तर काही कॅरेटचा काही हा कावाला आलेला नाही आहे. बसलं म्हटलं भूक लागली, जेवण वगैरे करून घेऊ. अक्षयला पण उठवलं, त्याला पण बोलवलं जेवायला. तर मित्रांनो आपल्याला भेटायला बघा कोण आलतं, विशूभाई. आपण त्याच्या गावात गाडी भरायला आलतो आणि मी त्याला सांगितलं नव्हतं, मी इन्स्टा लाईव्ह आलो तर त्याला पोरांनी फोन करून सांगितलं की चेतनची गाडी आली, तेव्हा तो आलता आपल्याला भेटायला. विशूभाई म्हणजे माझा लय जुना मित्र आहे. जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती, म्हणजे जेव्हा माझे फॉलोअर्स पण नव्हते तेव्हापासूनचा मित्र आहे भाऊ. जेव्हा म्हणजे सात आठशे हजार किती फॉलोअर्स होते तो फॉलो करीत होता आपण बोलत होतो.
चारशे का साडेचारशे पाचशेच होती.
<laughs> तर बघा मित्रांनो साडेचारशे फॉलोअर्स होते माझे, तेव्हापासून भाऊ मला फॉलो करतो आणि तेव्हापासून त्याची माझी ओळख आहे. आम्ही कायम कायम भेटणं होत नाही, पण त्याच्या गावात जेव्हा पण गाडी भरायला येतो त्यावेळेस तो मला भेटायला नक्की येतो. बघा कम्प्लीट एक वाजलाय आणि आत्ताशी आपल्या गाडीचे कॅरेट भरून आलेत. आपला विश्व भाऊने आपला स्टिंग घेऊन आला होता. त्या बघा स्टिंग किती कॅरेट आणले हो? हे किती या कॅरेट? तर बघा मित्रांनो एकशे आठ कॅरेट ट्रॉलीत लोड करून आणले. कॅरेट पूर्ण भरून झाले ना? म्हणजे कुठून झाले का सगळे? झालेत ना? हा काटा झाले का? तर बघा मित्रांनो काटा वगैरे झाले, एकशे आठ कॅरेट लोडिंग करून पण आणलेले आहेत. आता फक्त आपल्या गाडीत लोड होईल, अजून एक ट्रिप येईल, एकशे आठ आहे आणि अजून आपले बाकीचे कॅरेट उरलेले आहेत ते अजून घेऊन येतील आणि गाडी लोडिंग चालू करतील. एक वाजून एकोणपन्नास मिनिटं झालेत आणि आपले जे दुसरी ट्रॉली खेप होती म्हणजे बाकीचे उरलेले कॅरेट होते ते पण आलेत. बघा मित्रांनो अजून एक दहा मिनिटात आपली गाडी फायनली लोडिंग कंप्लीट होऊन जाईल. एक वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेत मित्रांनो, फायनली आपली गाडी लोडिंग झाली. विश्वभाऊने बघा आपल्याला गाडी कशी नाथ बांधून दिली एकदम. हा बघा तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आपल्या गाडीत एका कलरचे कॅरेट आहे, नेट मारले आज गाडी एकदम नाथ दिसते मागून लोक. जाळी पण आज एकदम युनिक मारू आपण. जाळी आत्ताच नाही मारता येणार कारण आपल्याला ते लेबर आहेत, त्या लेबरला नाही तळाला सोडायचं आहे, त्याच्यामुळे फाळका आपल्याला ओपन ठेवायचं आहे. बाकी बघा मित्रांनो गाडी कसं काय बांधली, हे बघा असा आवाज आला पाहिजे. फायनली दोन वाजून नऊ मिनिटं झालेत आणि बघा निघालोय वावरातून गाडी वगैरे पॅक करून. आता आपल्याला मित्रांनो परत नाईक तळ्याला जायचं आहे लेबर सोडून, मग आपण आपल्या वाटेला निघून जाऊ. हे बघा मित्रांनो रोड कसा आहे भाऊ, वावरातून निघालो तिथून पुढे आता आपल्याला एक दोन तीन किलोमीटर असंच खराब रोड आहे, सिंगल रोड, त्याच्यामुळे बघा चाललोय दमादमाने हळूहळू. अडीच वाजले भावांनो. बघा इथं आपले लेबर सोडलंय आणि अक्षय जाळी मारतोय. बघा इथं आपला एक भाऊ फॅन भेटला. कुठला आहे भाऊ तू?
देवगावचा आहे भाऊ मी, निफाड देवगाव.
देवगावचा आहे भाऊ, निफाड देवगावचा. तर त्यांनी गाडी पाहिली तो थांबला होता आपल्यापाशी.
हा
धन्यवाद भाऊ. अं, बाकी बघा अक्षयने नाशिक जाळी मारतोय.
हा
अक्षय नाद लागतो. बघा मित्रांनो नाशिक जाळी कशी प्रॉपर दिसते एकदम. आपल्याला बेंड मारावं लागेल कारण ते बघा दोन टनालाच आपल्या गाडीचे रबर खाली टाकताय.
त्र्याऐंशी झिरो आठ त्र्याऐंशी झिरो आठ.
तर मित्रांनो बघा ओझर मध्ये आपल्याला सूरज भाऊ भेटले. सूरज भाऊची गाडी बघा इथं, त्यांचे हात बघा, त्यांच्या गाडीचे लायनर काय झालं तुमच्या लायनरला?
ब्रेक फेल झाले ते भाऊ.
<laughs> तर बघा मित्रांनो त्यांच्या गाडीच्या कालच्या ट्रिपला ब्रेक फेल झाले होते, त्याच्यामुळे ते ओझरमध्ये काम करत होते आणि त्यांच्या गावातून जायचं आणि त्यांना फोन न करता जायचं म्हणजे मग ते चुकीचं होतं. त्याच्यामुळे त्यांना फोन केला, ते गाडीचं काम करत होते. तर जाता जाता बघा त्यांची पण भेट घेतली, त्यांना द्राक्ष आणले, त्यांचे द्राक्ष त्यांना देऊन टाकू. बघा भाऊची गाडी इकडे आता झाली क्लिअर गाडी.
आता माझ थोडा आहे भाऊ डायरेक्ट.
<laughs> चला येऊ का?
आता एकशे वीस आहे आपला पुढचा घ्या ना.
चला हो चला मित्रांनो, सूरज भाऊ द्राक्ष वगैरे दिले, गाडी सोबत गाडी लावली आणि फोटोशूट पण केला. सूरज भाऊ चाललेत घरी आणि आपल्याला जायचं अहमदाबादला. तर चला सूरज भाऊ येऊ का? जा घरी.
सांभाळून फोन करा.
ओके ओके चला. ए घ्या अक्षय चला. हा मागच्या ट्रिपला भावांना आपल्या गाडीचे ना दोन्ही पण बल्ब उडालेले होते, म्हणजे फुलचा जो पॉईंट होता त्या दोन्ही पण बल्बाचे दोन्ही फुल पॉईंट उडाले होते. त्याच्यामुळे म्हटलं आज आहे गाडी आपली लवकर आहे, वेळ आहे, तर दोन्ही बल्ब टाकून घेऊ. तर ओझरमध्येच बल्ब टाकून घेऊ. बाकी बघा आपल्याला अजून एक आपले सबस्क्रायबर भेटलेत. भाऊ काय नाव तुमचं?
समाधान.
समाधान भाऊ, हे पिंपळगावचे इथले जवळचे. त्यांनी आपली गाडी बघितली तर भाऊ पण आले आपल्याकडे गाडीपाशी. तर मित्रांनो आहे आपल्याला आज वेळ आहे, गाडी थोडी लवकर आहे, तर आज पहिले बल्ब टाकून घ्यावं म्हटलं, कारण कालच्या ट्रिपला आपल्याला हाल झाले, कारण फुलचा पॉईंटच पडत नव्हता, फुलचे दोन्ही पण पॉईंट उडालेले. बघा मित्रांनो बल्ब टाकून झालेले आणि इथं आपला अजून एक भाऊ सबस्क्रायबर आलता, तो इथला ते कुठं राहतो भाऊ तू?
सिद्धार्थनगर रोजर.
इथं सिद्धार्थनगर ओझर मधलाच आहे, तो पण आपल्याकडे गाडी पाहून आला. अक्षय करे अप्पर डिप्पर. हे बघा दोन्ही पॉईंट दोन्ही पण बल्ब उडालेले होते आपले फुलचा, तर दोन्ही बल्ब टाकून घेतले. तर चला निघूया मित्रांनो इथून. चल येऊ भाऊ.
हो भाऊ, धन्यवाद भाऊ.
चल ओके हा
इंस्टाग्रामला फॉलो बॅक देऊन टाक तेवढा.
चालतंय, काही विषय नाही हो. चार वाजून एकोणपन्नास मिनिटं झालेत. बघा उमराळ्या टोल नाक्यावरती पोहोचलो होतो. इथं आपल्याला बघा आपले नितीन भाऊ पिंगळे भेटलेत, म्हणजे हॅशटॅग नाशिकवाला भाऊ चाललाय घरी. कुठे गेलता रे?
सुरत.
भाऊचे रॉकेट सुरत होता, सुरत खाली करून भाऊ घरी चाललाय. भाऊने बघा गाडी डायरेक्ट वळून लावली परत कुठं सुरतच्या दिशेला. भाऊ चालला होता नाशिकला, पण भाऊने गाडी वळून परत लावली. बघा भाऊने आता नवीनच गाडी घेतलेली आहे. किती ट्रिप आहे रे नितीन भाऊ?
पहिलीच आहे.
हो भाऊच्या गाडीत आज पहिली ट्रिप आहे, अजून नंबर प्लेट नाही लावली तरी बा भाऊने रिस्क आहे तो इश्क आहे. <laughs> पेठच्या घाटात बघा मित्रांनो, आता साडेचार पाच वाजलेत आणि इथं बघा एक गाडी ट्रक ऍक्सिडेंट झालाय बघा मित्रांनो. पूर्ण गाडी टोटल लॉस झाली आहे. माल वगैरे आता क्रॉसिंग करू राहिले. अवघड मित्रांनो. बघा इथं क्रेन पण आलेलं आहे. साडेसहा वाजलेत मित्रांनो आणि आता कपारड्याच्या वरती थांबलो होतो चहा प्यायला. म्हटलं चहा पिऊ, तोंड वगैरे धुत फ्रेश झालो. आता म्हणजे आपली गाडी लवकर आहे, आपल्याला काय टायमिंग नाही, त्याच्यामुळे चाललोय रिलॅक्स एकदम. कम्प्लीट सात वाजलेत आणि आता कपारड्याच्या खाली येऊन नाश्ता करायला थांबलो होतो. हे बघा मस्त पैकी अंडा राईस घेतला. आपले माऊ बघा इकडे उभा आहे. म्हटलं भूक लागली आहे, कारण नो टायमिंग आहे, चाललंय मस्त रिलॅक्स नाश्ता वगैरे करतो आणि निघतो आता इथं. तर बघा दहा वाजून पंधरा मिनिटं झालेत आणि कडोदाऱ्याच्या पुढे निघालोय. आणि ट्रॅफिक बघा मित्रांनो किती खतरनाक वाली आहे बघा पुढेपर्यंत, म्हणजे एकदम जोपर्यंत नजर जातीये तोपर्यंत ट्रॅफिक जाम आहे. तरी मी मित्रांनो बघा आता सर्व्हिस रोडने गाडी टाकली, बघा लांब लांब पर्यंत, एकदम लांब पर्यंत ट्रॅफिक जाम आहे. काय रिझन आहे ते अजून माहित नाही. मी सर्व्हिस रोडने गाडी टाकली, सर्व्हिस रोडने पण आता बघा ट्रॅफिक लागले, कारण भरपूर जणांनी सर्व्हिस रोडनेच गाडी टाकली. तर चला मित्रांनो बघू नेमकं ट्रॅफिक जाम व्हायचं कारण काय आहे, तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन, मला कळाल्यावर तुम्हाला पण दाखवतो. पंधरा मिनिटं झाले ट्रॅफिक जाम आहे, म्हणजे पंधरा मिनिटं डायरेक्ट पूर्ण स्टॉप झाले ट्रॅफिक. काय रिझन आहे काय माहिती. मी डायरेक्ट हे बघा खालच्या सर्व्हिस रोडने टाकली ती. हे बघा वरतून ब्रिजवर पण ट्रॅफिक आहे, खाली हा सर्व्हिस रोड आहे त्याला पण ट्रॅफिक आहे, आणि त्याच्या बाजूला बघा हा रोड होता, या रोडला पण ट्रॅफिक जाम झाली टोटली मित्रांनो. हा एक किलोमीटर मॅपला गुगल मॅपला ट्रॅफिक दाखवत आहे. बाकी बघा मित्रांनो पूर्ण पाठीमागपर्यंत आणि पूर्ण पुढं सगळीकडे ट्रॅफिक जाम झाली आहे. काय रिझन आहे काय माहिती. बघा मित्रांनो अकरा वाजून आठ मिनिटं झालेत आणि एक तास होत आलाय जवळजवळ. ट्रॅफिक अजून एकाच जागेवर आहे, अजून हललेलं नाही. नेमकं काय प्रॉब्लेम आहे काहीच माहित नाही. मला लय कंटाळा आलता, झोप लागली, त्याच्यामुळे मी साईडला बसलो. अक्षयला म्हटलं आता तू गाडी घे थोडा वेळ. बाकी बघा मित्रांनो ट्रॅफिक काय हटायचं नाव घेत नाही, गाड्या सगळ्या बंद एकदम, म्हणजे हाय ते एकाच ठिकाणी उभा आहे, सगळ्या गाड्या एकाच जागेवर उभ्या आहे बघा. तब्बल एक दीड तास उभा राहिल्यानंतर मित्रांनो फायनली आता ट्रॅफिक मधून बाहेर निघालोय. याच्यानंतर पण पुढे आता किती ठिकाणी ट्रॅफिक लागते काय माहिती, मॅपवर तर दाखवत होते याच्या पुढे पण ट्रॅफिक आहे. बघा पुलावरच्या गाड्या तर काय अजून हललेल्या नाही. आता आपण सर्व्हिस रोडला होतो त्याच्यामुळे तिथून पुढे आलोय. बघा बाकी अक्षय रायडरला बसवलंय गाडी चालवायला, कारण मला लय कंटाळा आला होता. इथं बघा मित्रांनो पुलावरची ट्रॅफिक अजून हललेली नाहीये. आपण सर्व्हिस रोडने होतो त्याच्यामुळे आपल्याला पुढे यायला चान्स भेटला. टाक इकडून किन्नर साईडने, चल टपकन, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. इथं ट्रॅफिक जाम या कारणाने झाली की इथं गाडी पलटी झालेली आहे बघा. हे बघा पाठीमागे मित्रांनो इथं ट्रॅफिक डायरेक्ट पूर्ण कंटेनर आडून झाले, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. बघा इथून पुढे आता ट्रॅफिक नाहीये, ट्रॅफिक क्लिअर झाले.
दीड वाजला मित्रांनो आणि मस्तपैकी झोप लागली होती. तर अक्षयला गाडी चालवायला बसवलेलं होतं. तर आता म्हटलं डिझेल टाकी पॅक करून घ्यावं. तर बघा अक्षय डिझेल टाकी पॅक करतो, तोपर्यंत मी जरा वॉशरूमला जाऊन येतो. इकडं बघा पंपावरती इकडं आपली माऊ आहे बघा मित्रांनो, माऊ काय फायनल दिसते मित्रांनो. तर बघा अक्षय रायडरने टाकी पॅक केली आहे आणि डिझेल बसलं आपलं ते तीनशे पन्नास रुपयाचं, म्हणजे जवळजवळ सदोतीस लिटर डिझेल बसलं. इथं डिझेलचा रेट आहे नव्वद पॉईंट अठ्ठावीस रुपये. तर चला मित्रांनो, आता अक्षय रायडरचे फरमाईश आहे की म्हणजे द्राक्षे काढत, तर चला भाऊला आता वरती जाऊन द्राक्षे काढू. बाकी बघा मित्रांनो, आपली गाडी पांगून काय फायनल दिसू राहिली, एकदम पेटी पॅक. तर चला मित्रांनो, आता अक्षय रायडरला द्राक्षे घ्यायचे, तेव्हा अक्षय तिकडे आहे, गाडी आता अक्षयला चालवायला लावतो. तर बघा डिझेल वगैरे टाकलंय आणि निघालोय. येड्याने द्राक्ष घेतले, ते सगळे द्राक्ष खाली पडू राहिले, नीट ठेवते अक्षय. तर चला मित्रांनो, मी परत एकदा झोपून घेतो, म्हणजे कसं आपली गाडी खाली होऊन निघाली का रिटर्नला मग मला गाडी चालवायला बसता येईल. बाकी बघा आता अक्षय मंडी टच करणार गाडी. तर चला बघा निघालोय आता. बघा दोन वाजून शेहेचाळीस मिनिटं झाले आणि आता एक्सप्रेसला लागलो होतो बघा. तर इथं म्हटलं चहा वगैरे घेऊ एकदा. अक्षय पाणी प्यायचं होतं, त्याच्यामुळे पाणी बॉटल पण घेतली आणि मी तर झोपलेलो होतो, अक्षयच गाडी चालवतोय. बघा आपली माऊ इकडं उभा केली. तर चला मित्रांनो चहा वगैरे पिऊ आणि निघूया. आपली गाडी काय नॉर्मल परत आपल्या साठ साठण्यात चाललंय, जास्त काय मित्रांनो घाईचं काम नाही, आज नॉर्मल आहे. दोन वाजून चोपन्न मिनिटं झालेत आणि बघा चहा वगैरे पिऊन निघालोय. चकली घेतली होती खायला, टाइमपास चकली खाऊ. मार्केटला मित्रांनो अजून एक तासच आपण मार्केटला राहू शंभर टक्के. आता पण अक्षयच गाडी चालवत आहे, रिटर्नला आता मी बसल गाडी चालवायला. तर चला मित्रांनो, अजून आपल्याला जायचं इथून ऐंशी किलोमीटर. परत एकदा एकदा झोप काढतो मी, म्हणजे येताना मला त्रास होणार नाही, झोप लागणार नाही. तर चला मित्रांनो, bye bye, good night, sweet dream. भेटूया मार्केटला. So hello guys, good morning. So finally बघा आपण मार्केटच्या गेटवर पोहोचलोय. इथं मार्केटचं गेट आहे, इथं बघा आपल्याला एंट्री करायला लागते. इथं कंपल्सरी दोनशे रुपये एंट्री करायला लागते. तर इथं अक्षयने एंट्री करायचं म्हणून उठवलं होता. मित्रांनो चार वाजून सत्तेचाळीस मिनिटं झाले, फायनली आपली गाडी मंडी टच झाली. चार वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेत आणि बघा आले आले आपली गाडी लगेच सोडून दिली आणि गाडी खाली व्हायला पण सुरुवात झाली. बघा ताडपत्री वगैरे त्यांना कागद जे नेट होतं ते सोडून दिलंय. अक्षय इकडे दोरी गोळा करून ठेवतोय मित्रांनो. इथं अहमदाबादच्या मार्केटला ही सिस्टम लय भारी आहे. इथं लगेच आलं की गाडी खाली करून घेता आणि एम टी कॅरेट टाकून देता. तर मित्रांनो अजून एक पंधरा ते वीस मिनिटात आपली गाडी खाली होऊन आपल्याला लगेच एम टी कॅरेट पण भेटतील आणि लगेच मार्केटहून परत रिटर्न घरी निघू. पाच वाजून बेचाळीस मिनिटं झालेत मित्रांनो आणि फायनली बघा आपली गाडी खाली होऊन एम टी कॅरेट पण टाकलेत आणि अक्षय जाळी मारतोय. तर चला मित्रांनो इथून निघूया. बघा अहमदाबाद मार्केटचा हा लय मोठा फायदा आहे, गाडी आली आणि बेचाळीस मिनिटात फक्त मित्रांनो गाडी खाली पण झाली आणि आता इथून निघायचं. बघा अक्षयने जाळी मारली आणि चला मित्रांनो इथून निघूया आता.
कंप्लीट सहा वाजलेत आणि आता बघा, आता अहमदाबाद एक्सप्रेसच्या टोल नाक्याच्या पुढे निघालो होतो आणि खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे म्हटलं एक एक दाबेली खाऊ, नाश्ता करू आणि मग जेवणाचं वगैरे पाहतील. तर बघा मित्रांनो, हा vlog मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद, bye, good night, sweet dream, take care.